नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी शेळके पाटील आपल्या सर्वांचं PK Agri Academy YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ॲडमिशन प्रोसेसमध्ये काय काय बदल झाले आहेत, ॲडमिशन स्ट्रॅटेजी आणि शेड्यूल कशा पद्धतीने असेल त्याच्या आपण सगळ्या डेट्स बघितल्यात. त्यानंतर त्यामध्ये काय बदल झालेत, 3 नवीन कृषी महाविद्यालय आलेत ते आपण बघितलं. त्यानंतर ॲडमिशनच्या दरम्यान आपण प्रेफरन्स कसे देत असतो याविषयी आपण माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता पाहणार आहोत की ॲडमिशन प्रोसेसमध्ये नवीन जे ॲडमिशन प्रक्रिया यावर्षीपासून सुरू झाली आहे तर त्यामध्ये काय ॲडमिशन प्रोसेसमध्ये नवीन बदल काय आहेत, आपण पुढे काय करायला पाहिजेत या गोष्टीविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बघूयात की यावर्षी नवीन प्रवेश प्रक्रियेमध्ये काय आरक्षणामध्ये बदल झाले आहेत का किंवा काय डॉक्युमेंटेशनमध्ये काही चेंजेस आपल्याला त्या ठिकाणी सांगितले आहेत का ते आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगवेगळं रिझर्वेशन असतं किंवा त्या ठिकाणी ठरवून दिलेला आरक्षण कोटा असतो, त्यानुसार प्रवेश विद्यार्थ्यांना मिळत असतो. तर त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत की सर्वप्रथम या ठिकाणी आपण पाहूया की महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम 1983 चा अधिनियम सांगतो की शासनाने ठरवून दिलेल्या रिझर्वेशन पॅरामीटरनुसार प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार ॲडमिशन मिळालं पाहिजे आणि 100% आपण त्या त्या प्रवर्गानुसार प्रवेशासाठी आपण त्या ठिकाणी इलिजिबल होत असतो. तर कृषी आणि कृषी रिलेटेड जे काही वेगवेगळ्या कोर्सेस आहेत, फूडटेक, बायोटेक, फॉरेस्ट्री, ABM या सगळ्या कोर्सेससाठी या ठिकाणी अशा पद्धतीचं रिझर्वेशन पॅरामीटर आहे. आता आपण हे जे ॲक्च्युअल पिक्चर्स या ठिकाणी घेतलेले आहेत हे आपल्याला त्या प्रॉस्पेक्टसमध्ये किंवा बुलेटिनमध्ये जे ॲक्च्युअल आहे तेच विद्यार्थ्यांना कळलं पाहिजेत, फॅक्च्युअल डेटा विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजेत म्हणून आपण पिक्चर ठेवले. तर सर्वप्रथम SC category जी आहे, SC, तर SC कॅटेगरीसाठी 13% रिझर्वेशन पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर दुसरं आहे तुमचं ST category, schedule tribe, अनुसूचित जमाती यांच्यासाठी 7% रिझर्वेशन आहे. विजय त्याला आपण 3% रिझर्वेशन त्या ठिकाणी आहे. त्यानंतर NTB मध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना 2.5 म्हणजे 2.5% रिझर्वेशन आहे. NTC ज्याला आपण भटक्या जमाती म्हणतो त्यांना 3.5% रिझर्वेशन त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. NTD यांना 2% रिझर्वेशन त्या ठिकाणी पूर्ण प्रवेश प्रक्रियेमध्ये आहे. आणि OBC प्रवर्गाला 19% रिझर्वेशन जसं मागच्या वेळेस होतं ते सेम रिझर्वेशन त्या ठिकाणी आहे. कारण सांगण्याचा उद्देश असा आहे की OBC आणि पुढचा प्रवर्ग अत्यंत महत्त्वाचा आहे की OBC या प्रवर्गामध्ये SCBC मधील किंवा मराठा प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांचे कुणबी दाखले मिळाले त्या विद्यार्थ्यांना OBCचे 19% रिझर्वेशन लागू होणार आहे. आता त्याचा पुढचा प्रवर्ग आहे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग, SEBC, त्याला आपण म्हणतो सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग. आत्ताच मागच्या 2 महिन्याखाली शासनाने जे आरक्षण दिलेले मराठा प्रवर्गासाठी ते SCBC मध्ये येतं आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना 10% रिझर्वेशन लागू झालेले आहे. आता आपण इथं थोडंसं थांबूया का, तर SCBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की बाबा मला SCBCचं आरक्षण तर मिळालं शासनाचं, पण त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आम्हाला मिळाले नाही. तर पुन्हा सांगतो, इथं पुढे तुम्हाला दिलेलं आहे की काय लागणार आहे काय नाही लागणार आहे. तर मित्रांनो, SCBC प्रवर्गातून जर आरक्षण घ्यायचं असेल आणि शासनाने दिलेल्या 10% आरक्षणातून जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर सर्वात पहिले caste certificate, caste validity, non creamy layer या तीन गोष्टी असणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तरच SEBC या प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरू शकतात. अदरवाईज तुमचा फॉर्म हा ओपनमधून कन्सिडर केला जाणार आहे. म्हणून त्या SEBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जर तुम्हाला SEBC 10% रिझर्वेशनमधून प्रवेश घ्यायचा असेल तर फक्त कास्ट आणि नॉन क्रिमिलेअर मिळतंय बऱ्याचशा भागामध्ये, त्याच्यावर प्रवेश होणार नाही. कास्ट व्हॅलिडिटी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे ज्या ज्या कोणी तुमच्या भावकीतला, भावाचं, काकाचं, आत्याचं कोणाचं जर काय कास्ट निघाला असेल तर त्याच्यावरून व्हॅलिडिटीसाठी किमान आता अप्लाय करा आणि ती जी काय रिसिप्ट तुम्हाला मिळेल त्या रिसिप्टवरती तुम्ही काय करायचंय, त्या रिसिप्टवरती सध्या ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि 12 ऑगस्टपर्यंत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी काढणं अत्यंत गरजेचं आहे, अदरवाईज ॲडमिशन कॅन्सल होणार आहे. म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी SEBC प्रवर्गातील जर विद्यार्थी तुम्ही असाल, 10% रिझर्वेशन मधून जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर कास्ट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल तीनही कागदपत्र अत्यंत महत्त्वाची आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रवर्ग आहे स्वातंत्र्य सैनिकाचं पाल्य. आता स्वातंत्र्य सैनिक कधी भारत स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी कोणी प्रयत्न केलेत त्यांचे पाल्य जर असतील तर त्यांच्यासाठी 2% रिझर्वेशन आहे आणि याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र जर असेल तरच ते ग्राह्य धरलं जातं मित्रांनो. त्यानंतर हँडिकॅप किंवा PWD दिव्यांग ज्याला आपण म्हणतो त्यांच्याकडे 40% वरचं जर प्रमाणपत्र असेल, 40% आणि त्यावरील, तर त्यांना 5% रिझर्वेशन पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर आजी व माजी सैनिकाची मुलं, म्हणजे आता सध्या याच्यामध्ये आर्मीमध्ये असेल, नेव्हीमध्ये असेल, एअरफोर्समध्ये असेल किंवा माजी सैनिक जर असेल तर त्यांच्या पाल्यासाठी त्या ठिकाणी 2% रिझर्वेशन शासनाने ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर PAP project affected, एखाद्या प्रकल्पामध्ये आपली शेती गेली, शेत जमीन गेली तर त्याच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र प्रकल्प पुनर्वसन अधिनियम 1976 नुसार 4% रिझर्वेशन शासनाने ठेवलेले आहे. त्यानंतर शेतकरी व शेती असल्याचा दाखला यांच्यासाठी सुद्धा 6% रिझर्वेशन. बघा तुम्हाला मगाशी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की जर 7-12 असेल तर 12% वाढतात आणि शेतकरी किंवा शेत भूमिहीन जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 6% रिझर्वेशन मधून ॲडमिशन मिळतं. आणि महिला प्रवर्ग जर असेल म्हणजेच लेडीज कॅन्डिडेट जर असेल तर त्या लेडीज कॅन्डिडेटसाठी 30% रिझर्वेशन शासनानं ठेवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यानंतर ज्या तारखेला प्रवेश मागितला असेल त्या तारखेच्या लगतपूर्वी 10 वर्ष मुदतीमध्ये, म्हणजे जर किमान 3 वर्ष तुम्ही महाराष्ट्रामध्ये स्थायिक असाल. आता बरेचसे पालक आम्हाला विचारतात काउन्सिलिंगमध्ये की आम्ही आता सध्या गुजरातला राहतो परंतु आम्ही पूर्वी महाराष्ट्रात राहायचो, तर कमीत कमी 3 वर्ष जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहिला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2% रिझर्वेशन, म्हणजे तुम्ही आता सध्या जरी अदर स्टेटला राहत असाल तर तुम्हाला 2% रिझर्वेशन अदर स्टेट कोट्यातून मिळतं. आणि अनाथ ज्या मुलांचे आईवडील वारलेले आहेत त्या अनाथ मुलांसाठी 1% रिझर्वेशन त्या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना कुठलंच आरक्षण नाही परंतु EWS मध्ये तुम्ही बसतात, आर्थिक दुर्बल घटक ज्यांच्या पालकाचं उत्पन्न 10 लाख 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांना 10% रिझर्वेशन केंद्र सरकारचं त्या ठिकाणी लागू आहे.
आता मराठा प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पुन्हा एक महत्त्वाची बाब सांगायची आहे की बाबांनो, जर मराठा प्रवर्गातील समजा कास्ट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल तीनही गोष्टी जर मिळत नसतील तर तुम्ही EWS मध्ये डायरेक्ट कुठल्याही याच्यामध्ये न विचार करता EWS certificate जर तुमच्याकडे असेल तर एक केंद्र सरकारचं 10% रिझर्वेशन घ्या आणि ऍडमिशन कन्फर्म करा. कारण हे जर डॉक्युमेंट्स तुम्हाला कास्ट, व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिनल जर मिळणार नसेल आणि तुम्ही ऑलरेडी जर EWS certificate काढून ठेवला असेल तर मराठा या प्रवर्गाचा कुठेही उल्लेख करू नका आणि EWS मधून तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करून घ्या. आता ही स्लाइड याच्यासाठी घेतली की तुम्हाला हे दाखवायचंय मला की बाबांनो जे प्रवर्ग आहेत SC असो, ST असो, VJNT असो, कोणताही असू देत, तर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स तुम्हाला 12 ऑगस्ट पर्यंत सबमिट करायचे, तुम्ही पावतीवर जर ऍडमिशन घेतला असेल तर. तर या ठिकाणी महत्वाचं आहे की खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या पात्रतेसाठी महाराष्ट्र शासनाच्या विभागाकडील महत्वपूर्ण म्हणजे 31/5/2021च्या नियमानुसार तुम्हाला EWS certificate असणं अत्यंत महत्वाचं आहे. कोणतं certificate? EWS, economical weaker section. आणि त्याच्या आधी पुन्हा तो ओपन EBC SEBC विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं या ठिकाणी आपण ही स्लाइड घेतली आहे की जे विद्यार्थी OBC असतील, VJNT असतील, VJ असतील, NTD असेल किंवा SEBC असेल, बघा इथं अत्यंत महत्वाचं आहे OBC Maratha प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी काय करायचंय, दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत ग्राह्य असलेलं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचं प्रमाणपत्र काय लावायचं आपल्याला त्या ठिकाणी, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे तुम्ही काढून घ्यायचंय. आता त्याच्या पलीकडं 8वा पॉईंट झाला, आपण खालून वर जातोय. आता इकडे या, ST category अनुसूचित जाती, ST category अनुसूचित जमाती, NTD, VJA, VJ, NTD, NTB वगैरे या सगळ्या कॅटेगरीसाठी आणि OBC, त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग यांना जात वैधता प्रमाणपत्र. तुम्ही म्हणणार आमच्याला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही SEBC कॅटेगरीसाठी किंवा मराठा प्रवर्गासाठी. बाबांनो, महाराष्ट्र सरकार जात वैधता प्रमाणपत्र इथं मागत आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, नॉन क्रिमिलेअरही लागणार आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा लागणार आहे. त्यासाठी ही स्लाइड त्यांना सांगा कलम नंबर 7 नुसार किंवा तुम्हाला महाविद्यालय कलम नंबर 7 नुसार अडवू शकतं. त्यानंतर कलम नंबर 8 MCR चे, कलम नंबर 9 MCR चे, या सगळ्या गोष्टीनुसार तुमचा प्रवेश रोखला जाऊ शकतो. म्हणून पुन्हा शेवटचं सांगतोय की मराठा प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं जर कास्ट व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल असेल तरच त्या 10% आरक्षण घेण्यासाठी प्रयत्न करा. सगळं फेकून द्या, EWS मधून या 10%चा त्या फायदा घ्यायला तुम्ही विसरू नका. त्यासोबत SC, ST, VJNT, SEBC, SBC या प्रवर्गातील जे विद्यार्थी असतील, OBC, तर या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, कास्ट व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल सगळ्यांनी कंपल्सरी काढून ठेवायचे. SC ST ला व्हॅलिडिटी आणि कास्ट हे दोनच गोष्टी लागतात, नॉन क्रिमिनलची गरज नाही. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र 25 एप्रिल 2024 नंतरचं काढलेलं असावं. त्यासोबत 7/12 सुद्धा तुमचा 25 एप्रिल 2024 नंतरचा चालतो. कॅटेगरी आणि डॉक्युमेंट विषयीचा व्हिडिओ आपण सेपरेट एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. यू कोटा आणि एम कोटा या दोन गोष्टी आहेत. यू कोटा म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल परभणी कृषी विद्यापीठामध्ये किंवा परभणी कृषी विद्यापीठाअंतर्गत जर 12वी झाली असेल तर तुम्ही म्हणणार कृषी विद्यापीठाअंतर्गत 12वी कशी झाली? तर बाबा परभणी कृषी विद्यापीठाअंतर्गत जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, हिंगोली, परभणी, नांदेड हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातला कुठल्याही जिल्ह्यामध्ये जर तुम्ही 12वी सायन्स केला असेल तर त्याला म्हणतात आपण यू कोटा. आता यू कोटा म्हणजे कोणता, तर तुम्ही परभणी कृषी विद्यापीठामध्ये येतात. तसंच MPKV Rahuri Mahatma Phule कृषी विद्यापीठ जो राहुरी विद्यापीठ आहे त्या राहुरी कृषी विद्यापीठाअंतर्गत येणारे जिल्हे जे आहेत जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, कोल्हापूर, सातारा, त्याच्यानंतर सांगली, पुणे या जिल्ह्यामधून जर तुम्ही कुठे 12वी केली असेल तर तुम्हाला यू कोटा असतो तो MPKV. तसंच बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीमध्ये जे काही सगळे मुंबई उपनगर, मुंबई शहर, दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे येतात त्याच्यामध्ये, त्याच्या अंतर्गत तुम्ही 12वी सायन्स जर केलं असेल त्या जिल्ह्यांमधून कुठं नाही तर तुम्हाला तो यू कोटा. अकोला कृषी विद्यापीठामध्ये नागपूर, अकोला, त्याच्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा अशा ठिकाणाहून जर तुम्ही 12वी सायन्स केला असेल तर तो तुम्हाला यू कोटा. आता तुम्ही म्हणणार यू कोटा जर सांगितलं पण याचा फायदा काय, तर मित्र त्या युनिव्हर्सिटीतून जर तुम्ही यू कोटातून जर 12वी सायन्स केला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 70% रिझर्वेशन असतं. किती टक्के रिझर्वेशन असतं? 70% रिझर्वेशन असतं. आणि सुरुवातीला जे ऍडमिशन होतात ते एम कोटाचे म्हणजे 30% ऍडमिशन होतात, एम कोटातून सुरुवातीला ऍडमिशन होतात. पुढच्या स्लाइडमध्ये बघा, आता एम कोटा म्हणजे काय, तर महाराष्ट्र कोटा. ज्या विद्यार्थ्यांना हाय प्रोफाईल मार्क आहेत, हायेस्ट मार्क आहेत, त्या विद्यार्थ्यांना एम कोटातून ऍडमिशन दिलं जातं, म्हणजे 30%तून ऍडमिशन दिलं जातं. आणि फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणणार सर मी तर नागपूरचा आहो आणि मला तर पुण्याला ऍडमिशन पाहिजे ना बा, मग मी कसं करू? बाबा तुला एम कोटातून ऍडमिशन पाहिजे, मग तुम्ही काय करायचंय तर एम कोट्यासाठी तुमचे पर्सेंटाईल तिथं बसले पाहिजेत किंवा त्या स्कोअरनुसार तुम्हाला एम कोटातून ऍडमिशन पुण्याला मिळतं, असं काही काळजी करण्याची गरज नाही. परंतु शासनाने यू कोटा म्हणजे त्या स्थानिक भागातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फायदा व्हावा किंवा तिथं ऍडमिशन मिळावं म्हणून यू कोट्यातून 70% जागा त्या स्थानिक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आरक्षित केलेल्या आहेत आणि एम कोट्याच्या विद्यार्थ्यांना 30% जागा म्हणजे तुम्ही आपला जिल्हा सोडून, आपला कृषी विद्यापीठ सोडून दुसरी कृषी विद्यापीठामध्ये प्रवेश घेऊ शकतात. असे अत्यंत महत्त्वपूर्ण बदल आणि आरक्षणाचे प्रवर्ग या ठिकाणी आपण आज पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आरक्षणाच्या बाबतीत, डॉक्युमेंटच्या बाबतीत आपला अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर आपल्या PK Agri अकॅडमीचं Counseling बॅच आहे, आपला हेल्पलाईन नंबर सुद्धा आपले वारंवार त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काय अडचण येत असेल, प्रवेश प्रक्रियेमध्ये काय तुम्हाला समस्या जाणवत असेल तर तुम्ही बिनधास्त आपली Counseling Join करू शकतात आणि बेस्ट कॉलेजला तुम्ही Admission तुमचं कन्फर्म करू शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. थांबूयात.